गाईज, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलवर. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा. चालू चाललो मग कामावर हा मी आता.
कामावर चालले म्हणता आणि आले किती उशिरा तुम्ही.
किती उशीर आलो?
ते लय उशीर झालता.
अरे तर काम असल्यावर उशीरच होतं ना, जसं काम असलं तसं उशीर होतं ना.
मग मग लवकर यायचा ना.
लवकर या तर तुझं काही माझे तुझं पोलीसवाल्यासारखीच इन्क्वायरी करते सगळी. हा, तू पोलिसीन पाहिजे होती कडे मस्त.
पोलीसवाल्यासारखी. हो ना, मी शिकले नाही जास्त.
मग
मै बाबा म्हणता शिक पोलीस. माय बाबाला पण लय पोलिशी आवडा जाय नोकरी पोलिसाची.
हा.
पण आता मी शिकले नाही जास्त.
मग
जास्त शिकले नाही मी. शिक म्हणायचे.
मग काहून नाही शिकली?
आता मै बाबा शिक म्हणायचे, पण मग इच्छा नव्हती शिकायची त्याच्यामुळं.
हा, तू पोलिसीन झाली असती तर मला तर हाणला असतं तो दंड्यानं, आहे ना का नाही?
तसं थोडं असतंय.
नाही का?
पोलिसाला काय असं नवऱ्याला हाणत असतात का?
मग नाही का?
नाही.
मग कामावर उशीर होतच असतोय ना, हे समजत नाही का तुला? काम असलं तर उशीर होतोय, नसलं तर मग लवकर येतोय. हा, मग
समजतंय मला. समजत नाही तर काय आहे?
तो उदबत्ती नाही लावली आधी?
आधी तुम्हाला माहित नाही मी कासवाला पाणी ठेवत असते, नंतर मग अगरबत्ती करत असते.
हा, तर काय आमच्या घरात भोलेनाथचं मंदिर आहे. पा एकदा मंदिर, मूर्ती पा,
नाही, बाहेरचा आवाज यायला लागलाय गाण्याचा. जा दरवाजा बंद करा, बाहेरचा आवाज येतोय.
पा त्याच्यातली मूर्ती आहे. का मूर्ती पाहिली का? भोलेनाथची मूर्ती आहे ती. वैसू आता अगरबत्ती करायला लागली, दिवाबत्ती करायला लागली देवाला.
सकाळचा टाइम आहे.
सकाळचा टाइम आहे.
आज मला उशीर झालता, म्हणजे आज मी लवकर उठले पण नाही. मला आज कटाळाच आलता, म्हणलं आज रविवार आहे, आज उठायचंच नाही लवकर.
मग मला माहित होतं की तू उठणार नाही म्हणून लवकर, काहून की आज रविवार होता ना, म्हणून.
मी नव्हते
तू काहून नव्हती उठली?
पण मला इथले आता आपल्याला झोपायचं असलं तर हरसूला लवकर चेय येतोय.
हम्म.
जेव्हा त्याला शाळेत जायचं असलं तेव्हा मग पाहावं त्याला किती उठवते.
हा
मी तर उठणार नाही ना आज. म्हणलं आता आपण रविवार आहे म्हणलं, आज काय उठायचं नाही, आज झोपायचं म्हणलं.
हा
तर हरसू भैया लगे लवकरच उठून बसला. उठ ना मम्मी, उठ ना मम्मी. आणि जा शाळेत जातोय ना त्यो, तो मला किती उठवणं लागते बापा त्याला.
हा,
मी हैराण होऊन जाते त्याला उठू उठू. मला म्हणतोय 5:30 वाजता पाणी ठेवू मम्मी. हा, मग मी 5:30 वाजता पाणी ठेवते आणि मग पाणी तपलं जेच उठवावं त्याला. कधी कधी काय म्हणतोय मला 4 वाजताच पाणी ठेवी मम्मी. आता मी म्हणलं 5:30 वाजता पाणी ठेवते, तू काय उठत नाही म्हणलं भैया, तर तू काय उठणार आहे म्हणलं 4 वाजता बापा मला झोपू द्या जाय म्हणलं, 4 वाजल्यापासून काय करू तू मला पाणी ठेवी मम्मी, असा करतोय तेव्हा.
हो. नाही मग लेकराला समजून सांगायचं ना प्रेमानं.
समजूनच सांगत असते. मग भैयाला मी सांगते, भैया एवढ्या लवकर पाणी ठेवायला लावतो बापा तू मला.
मग हो ना, एवढ्या लवकर बी काय करायचं 4 वाजता उठून?
मग तोच उठत नाही.
मग
आणि मग 6 वाजता मग म्हणतोय 6 वाजता उठतो मग मी. मग 6 वाजले तेव्हा उठतोय, मग आंघोळ गिंघोळ करतोय. नाही त्याचा नाश्ता पाणी करणं होत नाही, काहीच करणं होत. मग 7चा टाईम आहे तर लवकरच निघावं लागतंय घरून त्याला. असा करतोय.
नाही ना, डेली मग त्याला कसं आहे, 5:30 वाजता पाणी ठेवायचं, 5:45 वाजता उठवायचं त्याला आंघोळीला.
उठ आपण उठला तर पाहिजे त्यो.
5:45 वाजता उठला की मग नाश्ता पाणी होते. उठतो ना उठवल्यावर काऊन नाही उठत? त्या दिवशी तर माझ्या देखत तो तुला बोल लागला ना की मला काऊन नाही उठवलं लवकर म्हणून.
कधी कधी असते त्याचा मूड उठायचा, कधी कधी लगेच उठत नाही. आता मग भांडे राहिले तर अजून अर्धे कपडे धुतले तर अर्धे कपडे धुयाचे राहिले तर आता तुम्ही आंघोळ केली तर आता भैयाचे कपडे धुणं, मला भांडे आवरणं, स्वयंपाक करणं, एवढे कामं राहिलेत मग. आता आवरून घेऊ, घरं गिरं पुसणं, सगळे कामं झालेत आता.
राहिले तर ते का?
आणि आता तेवढं काम आवरलं मग स्वयंपाक करावं लागेल मला, पाहावं लागेल दारावर काय भाजीपाला येतोय तर. आणि आज आणा मला चिकन.
<laughs>
मला काय बापा भाजीपाला आवडत नाही, ते मी खात नाही, तर मला मला वाटते बापा मी एकटीनंच काय खायचं. पण आता मी गावाकडे गेले, मला लागली खायची सवय, तर मग आज मला आणा तुम्ही चिकन मस्त बनवून खाणार आहे मी एकटीच. तुम्ही खात नाही तर मला काही घेणं नाही, पण मला खायचं आहे आज.
नाही खाय ना, मी कुठं नाही म्हणतो, खाणाराला नाही म्हणत नाही ना.
ते मी काय
मग काम कसं आहे तुला माहित नाही का?
<laughs> तर मग आज आणून द्या,
ज्याला जे आवडतंय ते खावा माणसानं, कोणी काही म्हणू मग.
आज आणून द्या. मग आता मला हे करावं लागत.
काय कोणी म्हणते हे नाही खाऊ, ते नाही खाऊ, ते नाही खाऊ. एकदा जिंदगी आली डबल येणार नाही.
तर मला खायचंय आज चिकन, नाहीतर आज मी खाईन चिकन बिर्याणी.
काय नाही घेऊन येईन मग, दुपारून आणायचं ना.
हो हो.
हा
आज तुम्ही जाणार आहे ना तुमच्या मावशीच्या घरी?
हो जाणार आहे.
लय लंब आहे ते.
मग आता काय करावं मग, तब्येत खराब आहे माझ्या मावशी, तिथे जाणं लागेल ना भेटायला.
भैयाला म्हणलं मला येऊ दे भैया, तर भैया म्हणतोय लय बोर व्हावं लागतोय, नको मम्मी. म्हणलं चल आपण जाऊ.
नाही नाही, मी एकटाच जाऊन येतो, मी एकला गेलो ना.
मग भैयाला म्हणलं आपण जाऊ आणि तिकडं मस्त लगे हिरवं वातावरण असतंय शेतीचं याचं, तिकडं लय हिरवं आहे. तर ते म्हणतोय नको.
मी एकलाच जाऊन येतो. आपण जर सगळे गेलो की मग राहणं लागेल रातभर.
आणि मग शाळा बुडती.
हा मग सकाळी त्याची शाळा बुडन, म्हणून मी एकटा जातो आणि भेटून चाललंय येतो लवकर.
बर
थांबणार नाही मग.
चाल म्हणलं होतं त्याला.
काऊन की इथून काय जवळ थोडं आहे ते, 40 किलोमीटर आहे ना.
हो लय लंब आहे.
मग
आणि सकाळी मग संध्याकाळी आता तुम्हाला कामाला उशीर होतो यायला, आता लय उशीर होईल तुम्हाला.
40 किलोमीटरच्या जास्त असेल बाबा तिथं.
मग तुम्ही गेले तर आम्हाला नाही करमत, म्हणून म्हणलं आपण सोबत जाऊ.
नाही पण मग ते मग रातभर रान लागेल, मग आपण गेलो की ते म्हणतील राहा आता.
हा.
मग मग त्याची शाळा बुडते ना सकाळी, म्हणून मी एकला जाईन, लवकर चाललं येईन ना, मग ताण नाही राहत.
बर.
मग मी एकटा गेलो तर मला म्हणता बी येते ते घरी येतं तिकडं का.
हा.
हम्म. माझ्या मावशी दोनदा फोन आला ना मला, ते भेटायला ये म्हणून, तब्येत खराब आहे.
त्याचा फोन बंद झालता ना?
अविनाशच्या फोनहून फोन केला होता.
हा.
का?
हा, त्याच्या फोनाला काय झालं काय माहिती.
ते म्या काय नाही विचारलं, म्हणे बंद आहे. धर्माचा फोन तर हरपला.
हा.
हम्म.
हरपला आहे ना.
हा.
झोलव्याला जायला लय कटाळा येतोय मला. पहिली गोष्ट मला येतोय परवासाचा कटाळा, मला गाडी लागती.
आणि मी जर रातभर राहिलो तिकडं मग
मग ते करमणार नाही, म्हणून म्हणलं होतं भैयाला चला आपण जाऊ.
काय यायचं भैया तुम्हाला?
तो नाही म्हणतोय.
मग राहू दे.
आम्ही घरीच राहू.
नाही जर तिथं राहणं जर राहायचा जर टाइम पडला ना तर मग मी तुम्हाला फोन करून सांगेन.
हा.
काय है ना?
हम्म.
हम्म. हम्म?
तसं करा मग.
हो. काय?
त्याला आपल्या घरीच करमतय.
हा, आपल्या घरी करमतंय त्याला, पण तो हिंडाय नाही लागला आजकाल लय.
आता ती चौपाटीतून आता थोडं लेकरं मोठाली झाल्यावर तर फिरणार तर आहेच गाड्या.
मी कधी इतक्या लवकर कधी जिंदगीत कधी चौपाटीत गेलो नाही एवढ्या 6 वाजता आणि 7 वाजता. सकाळी 6-7 वाजता कोणी चौपाटीत जाते का?
जातेच लेकरं खेळतेत कबड्डी असं तसं.
आम्ही जायचो.
कबड्डी गिबड्डी खेळतेत ते.
कबड्डी खेळतात काय?
आता आम्ही पण जाणार आहे दोघं माय लेकरं चौपाटीत हारसून आम्ही.
हा.
आणि तुम्ही जर असलेत मग जास्त मजा येते, पण तुम्हाला टाइमच नसतोय. मी म्हणलं आपण जाऊ भैया.
नाही, आम्ही जायचो पण संध्याकाळी 5-6 वाजता जायचो.
आता तीळ संक्रांतीची इकडे किती पतंग उडतेत आता, आतापासून पतंग उडणं सुरू आहेत बाहेर, लगे लय उडवायला लागले असे हरसू आणि लेकरं बारीक बारीक.
मी लय उडवले पतंग लय.
आणि आता एवढे पतंग उडायला लागले, एवढी मजा यायला लागली आता. पण बापा ते पण
तो पाहिलं नाही का? मी पाहिलं ना किती पतंग उडवायचो.
पण ते पण बाहेर लय भीती वाटते निघायचं कसं, लगे गळे कापते कोणाचे काय, ह्या दोऱ्यानं लय भी वाटते माणसाला.
खरं.
हम्म. <laughs> तुम्हीच तर म्हणता पतंग उडायला लागले तर.
ते गाडीवाल्याला गाडीवर टू व्हीलवर चाललं ना,
मग तुम्ही कसे म्हणता जायचं नाही रोडवर पतंग उडवायला लागल्यावर.
ते टू व्हीलवर जर गेलं तेव्हा भेव असते, ते दोरा गुंडाळ्या याचा झाला काय लय लोकांचे गुंडाळतेत ना दोरे गळ्याला.
हा.
टू व्हीलवरती.
हा.
बाकी पाय पाय नाही भेव, पाय पाय काय भेव.
तुम्ही दर दिवस एवढं काऊन नाही टाकत?
कोण?
तुम्ही.
अरे माझ्याजवळ टाइम नसतोय ना.
कामाच्या यानं. नाहीतर मी तर तुम्हाला म्हणते काढा जा म्हणून, तर तुम्ही लगे नाहीच म्हणता.
तो पाहिलं नाही का? नाही नाही, मलाही वाटतंय ना काढाव, हे कराव, टाकाव.
आणि मी माझ्या चॅनल मध्ये एक दिवस खाडा करत नाही, मेहनत करते मी. आणि तुम्हाला करावं लागते कारखान्यात मेहनत.
अरे मला
मग कसं आहे, घरचं काम आवरायचं आणि घरी आपला एवढं काढायचा.
तुला माहित नाही का?
आज
नाही नाही, तुला माहित नाही का मी मेहनतीला भेणारा माणूस आहे का?
नाही, पण मग म्हणणं काय, तुम्ही तिकडे जाताना तर तिकडूनच एखादा हेडो काढून आणायचा.
नाही. पण का होत माहित आहे का? शिकून नाही, मी तर मला तर वाटतं व्हिडिओ असे असे बनवा मस्त बाहेरून चांगलं चांगलं आणावं काढून.
पण कामाच्या कामाच्या माग आहे तुम्ही.
हा पण तर बाय गाईज, व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, subscribe करा.
Bye guys.
भेटू आता दुसऱ्या व्हिडिओ.